नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अगदी झटपट होणारी आणि घरच्या उपलब्ध साहित्यात अशी पनीर भुर्जी. चवीला तर खूप मस्त आणि एकदम झटपट होणारी. आता भुर्जी करण्यासाठी एक पॅन गरम करत ठेवला, त्यात दोन पळी तेल घातले. तेल गरम झाल्यावर दोन बारीक चिरलेले कांदे घातले, ते थोडेसे परतून घेतले. आता त्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कसं तिखट हवं असेल तशी घाला. आता हे थोडे परतून घेतले. खूप झटपट अशी छान रेसिपी ही तयार होते. आता हे थोडे परतून झाले. आता त्यात आले लसूण पेस्ट घातली. आले लसूण पेस्ट पण चांगली परतून घ्यायची. हे सगळे परतले की त्यात एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, तोही चांगला परतून घ्यायचा. सगळे छान परतून एकजीव केले. टोमॅटो शिजण्यासाठी त्यात थोडेसे मीठ घालायचे, अगदी थोडे घालायचे. आता सगळे छान परतून घेऊ. आता त्यात हळद, लाल मिरची पावडर, इथे मी कलरची लाल मिरची पावडर घातली. तुम्हाला तिखट हवे असेल तर तुम्ही तिखट पण घालू शकता. गरम मसाला घातला. हे सगळे छान परतून एकजीव करून घ्यायचे. यात आता अगदी दोन तीन चमचे पाणी घालायचे. पाणी अशासाठी घालायचे की त्यात पनीर घातले तर ते छान ज्युसी होते, पातळ पडत नाही. आता हे पाणी घालून चांगले मिश्रण परतून घेऊ. आता हे छान शिजून पण झाले. यात बारीक किसलेले पनीर घालायचे. इथे मी पनीर किसून घेतले आहे, तुम्ही हाताने पण असं कुस्करून घेऊ शकता पनीर, पण अशा प्रकारे पनीर किसून घेतले तर ते छान एकजीव होते.
आता चवीप्रमाणे मीठ घालू. टोमॅटोसाठी आधी मीठ घातले होते थोडेसे, त्याप्रमाणे ह्या अंदाजाने मीठ घालायचे. सगळे छान मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे खूप छान अशी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता ही पनीरची भुर्जी तयार आहे, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हा पॅन मी गरम करत ठेवला आहे. भुर्जी काढून घेतली त्याच पॅनमध्ये आपल्याला गरम करायचे. आता हे पाव असे मध्ये कापून घेतले आणि छानपैकी मस्त खरपूस भाजून घ्यायचे आणि गरमागरम भुर्जीबरोबर हे पाव सर्व करायचे. अगदी कोणत्याही वेळेस खाण्यासाठी झटपट रेसिपी आपली तयार. व्हेजिटेरियन लोकांसाठी खूप छान, जे अंड्याची भुर्जी खात नाही त्यांच्यासाठी खूप छान पर्याय. हे पाव पण छान भाजून तयार आहेत. भाजताना पाहिजे तर तुम्ही थोडं बटर वगैरे घालू शकता. आता हे भुर्जी आणि पाव आपण सर्व करू.